जणांचे एका महिला आय एस अधिकाऱ्याबरोबर संबंध आहे तिचं नाव मला माहिती आहे पण ते दा सांगणं उचित होणार नाही असे त्यांनी म्हटलेलं आहे आणि त्यांनी हे सांगितलेलं आहे की अमित शहाकडे ज्या वेळेस मंत्रिमंडळाच्या विस्तारासाठी बस झाली त्यावेळेस अमित शहांनी गिरीश महाजनांना बोलवून घेतलं होतं आणि त्यांना सांगितलं की या महिला आय एस अधिकारीशी तुझे संबंध आहे याने सांगितलं होतं की नाही माझ्या अनेकांशी संबंध आहे कामानिमित्त मी बोलतो वगैरे वगैरे तरी त्यांनी अमित शहानी त्यांना सांगितलं की तुझे कॉल डिटेल रिपोर्ट आमच्याकडं आहे आणि रात्री एक वाजेनंतर दिवसभरातून शंभर शंभर वेळा तुझे कॉल तिथे झालेले आहेत आणि त्यामुळे आता तू काही सांग पण तुझा सीडीआर खरा बोलतो रोज बोलायचं काय कारण आहे वगैरे वगैरे काही प्रश्न अनिल थत्तेंनी उपस्थित केलेले आहे अमित शहाच्या वक्तव्याचा हे देऊन हवाला देऊन मला वाटतं की या संदर्भामध्ये जे सी डी आर आहेत ते दहा वर्षाचे जर गिरीश महाजनाचे तपासले तर खरी वस्तुस्थिती समोर येईल की याच्यामध्ये तथ्य काय आहे अशा रंगल्या रात्री त्याच्या गिरीश महाजनांच्या रंगल्या रात्री असं अनिल सत्ते यांनी म्हटलं आहे पण मी जर एक गोष्ट सांगितली तर लोक बाहेर गेल्या तरी जोड्याने माफी मी त्यांच्या इतक्या खालच्या पातळीवर जाऊ शकत नाही मी त्यांच्या त्यांच्या इतका मी खालच्या पातळीवर जाऊ शकत नाही मला कंपनी गाजवड सोबत नाही मी सात वर्ष ट्रम्प झाले मला सात वर्ष मी आमदार आहे मी मंत्री होतोय पण हे बघून त्यांची इतकी जळफळाट होते त्यांचे इतके वाईट दिवस आलेले त्यांना तर सध्या ते बघून त्यांची इतकी जळफळाट होते की ते तसे बेभान केली स्टेटमेंट करतायत मला वाटतं एक तरी पुरावा त्यांनी द्यावा बडबड नाही करायची एक तरी पुरावा द्यावा कुठेतरी गोष्टीचा गेल्या अनेक वर्षापासून वारंवार काहीतरी घालण्याची भाषा करायची भारलेट स्टेटमेंट करायचं कमरेखालची भाषा करायची काही सिद्ध करता येत नाही आरोप करता येत नाही त्यामुळे मग फक्त एकच त्यांचं की काहीतरी चरित्र आनंद करायचं याशिवाय त्यांच्याकडे दुसरं काही राहिलेलं नाही माझं अजूनही त्यांना आव्हान आहे की त्यांनी एक पुरावा दाखवा मी सक्रिय राजकारणातून बाहेर पडेल मी कधी कोण दाखवणार नाही कोणाला सांगत आहे दाखवलं म्हणा लोकांना दाखवणार बडबड काय करतो फालतू हा ज्यांना दिले मी त्यांना दिले माझ्या मोबाईल मध्ये होते कसे काय झाले मला माहित नाही कसे काय हरवले मला माहित नाही माझा मोबाईल हरवला लाज वाटा ते खोट बोलताना ते खोटं बोलताना माझा अजूनही आव्हान आहे तुमच्या सगळ्यांच्या समोर एक पुरावा त्यांनी दाखवावा एक पुरावा त्यांनी दाखवावा आणि माझा आता अंत बघू नका मी जर एका गोष्टीचा खुलासा केला तर कडसे तोंड काळा करून बाहेर पडावं गेला कोणाला एका आयस महिला अधिकाऱ्याशी गिरीश महाजनांचं बोलणं झालं हा आरोप मी स्वतः केलेला नाही हा आरोप गगन गगनवेदीचे अनिल थत्ते ह्यांनी केलेला आहे आणि त्यांनी त्यामध्ये अमित शहाचा उल्लेख केलेला आहे की के अमित शहाकडे या संदर्भामध्ये सी डी आर उपलब्ध आहे असं त्यांनी सांगितलं त्यामुळे उगाचंच गिरीश महाजनाने माझ्या नावाचं नाव घेऊन ना आदळ अपट करण्याची काही आवश्यकता नाही आहे त्यांनी या ठिकाणी निय। पुरावे मागायचे असतील अन्य काही सांगायचं तर अनिल थत्तेंशी मागावे ना नाथाभोला कशाला पुरावे मागत राहत आहेत आणि त्यामध्ये अनिल थत्तेंचं जे आहे त त्यात तथ्य आहे की नाही तथ्य आहे हे तुम्ही शोधा अन्यथा अनिल थत्त्यांवर काही कार्यवाही करायची असेल तर ते तुम्ही करा पण उगाच नाथाभाऊचं नाव कशाला घेता नाथाभाऊनं कधी तुमच्यावर ॲलिगेशन या संदर्भामधले केले नाही की के आय एस अधिकाऱ्याच्या बरोबर तुमचं बोलणं झालं आहे असं कुठलाही आलो मी केलं नाही तो अनिल सत्तेंच्या त्या चॅनलचा चा, हवाला देऊन मी बोललो होतो